नमस्कार, मी मेघा. आजपासून आम्ही हेल्दी ड्रिंक्सची सिरीज चालू करत आहे. त्यामध्ये फर्स्ट आहे चहा, जो की फार हेल्दी चहा आहे. या हेल्दी चहामध्ये दालचिनी, आलं, वेलची, तुळशीची पानं आणि गवती चहा अशा मिश्रणाने हा बनला आहे. याचे फायदे असे आहेत की तुम्हाला जर सर्दी खोकला होत असेल तर याच्याने नक्की तुम्हाला आराम पडेल आणि दालचिनीमुळे तुमची पाचनक्रियाही सुधारते. आणखीन तुमच्याकडे अजून काही हेल्दी ड्रिंक्स असतील तर नक्की सजेशन बॉक्समध्ये आम्हाला कळवा. आम्ही हेल्दी ड्रिंक्स तुमच्यासाठी नक्की घेऊन येऊ. सो मला तर चहा फार आवडतो, तुम्हाला आवडत असेल तर नक्की घ्या हेल्दी.